नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता व्लॉगमध्ये. तर माझी आता आंघोळ पण झाली, आता आता पूजा करायची आहे बाकी. आज महाशिवरात्री आहे, तर महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मला पण आता मंदिरात जायला लागेल. पहिला पूजा करून ना घेते मी. पूजेचं सामान हे कालच आणून ठेवले संध्याकाळी, पूजा करून ना घेते पहिला. तर मंदिरात पण भरपूर गर्दी असेल तिथं. लवकर पण उठलं, हे पण वर्कआउट करायला गेलं बाहेर. तर बघू आता पटकन तयारी करून ना घेते मी. उपवासाला साबुदाणे पण टाकलेत, तोपर्यंत होतात भिजून, ते भिजून ठेवल्यात मी. आज साबुदाण्याचे वडे. ओम नमः शिवाय. पहिला रांगोळी काढून नाही घेतली. आता मंदिरात निघते मी, भरपूर टाइम झाला. ओम नमः शिवाय. स्कूटीवर चाललो. कशीच थांबले घरी, पण ते नंतर येते पाय पडून. इथं पण बाजारात पण जाम गर्दी आहे. शंकराचं मंदिर आहे इथं. भाडोत्री लोक पण बरीच आहेत. बघा तिथपर्यंत लाईन आहे. ओम नमः शिवाय. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरात आलो. गर्दी भरपूर आहे. झाले ओम नमः शिवायचं पण दर्शन. तर निघायचं चला. इथं मारुतीचं पण मंदिर आहे, साईबाबाचं आहे, गणपती. लाईन दाखवते बघा तुम्हाला, एकदम बाहेर आहे. आत्ताच घरी आली, भरपूर टाइम झाला आता. आता गावातल्या पण मंदिरात बघू बरं, नंतर जाते मी. आता पंधरा वाज गेलेली, तिकडनं पाय पडून आलो. शिवरात्री स्पेशल कलिंगड, त्यांनी आता नाक्यावरून कलिंगड आणला, मस्त लाल आहे. आणि शेंगदाणे, शेंगदाणे खायच्यात आणि खजूर, फ्रुट्स कापून घेते आता पटापट. कलिंगड आजचं मस्त होतं ना, कलिंगडाचा भाव पण जाम आहे आज, गोड लागला ना जरा. तो वड्या बनवते आता मी साबुदाण्याचं. खाशील तू? तुला उपवास केले का?
हा हो.
हा महाशिवरात्रीचा माहिती आहे ना, उद्या सोडायचा असते. नाही सांगशील मला भूक लागली.
वडे बनवून घेते याच्यानं आता. हा मीठ का मीठ संपलंय, मीठ संपलंय. खालशी सांगायला विसरलो, मीठ पण संपलेलं. जास्त भरलं की तो काराला पण नाही जमत. संपलं मीठ. अर्धा डब्बा भरते, डब्बा भरला सारखा. पसारा उचल तू तोपर्यंत. फुलं ठेव मंदिरात न्यायची ते.
ही बघ रांगोळी.
सगळं मंदिरात सगळं पिशवी बिशवी सगळंच खराब झालं.
ना
बर्फ झालता त्याचा. कधीपासून पाण्याने ठेवले मी त्याला. मिक्सर कुठं?
I don't know.
शेंगदाणा लाव त्याच्यानं.
हा लावत्या.
लावते लावते
हम्म, ठेव. मिक्स
तू नाही त्याच्यात मिरच्या येतील काही.
मी ते छोटा पुरा
तू छोटा नाही मग काय दे कर. बटाटे काढ, सालं काढ त्यांची पटकन.
सा
सालं काढ ज्या काय ज्या हवा निघणे.
वा बघा गाईस.
शिव केलं. हा काढ त्याची सालं घे आता.
तू काढ ना, मी ते मिक्स करेन.
अरे त्याच्यात मिरची आहे.
जा जा तिकडे टाकूया.
टाकला तो चटणीला ठेवले. दाखवले ती जिरा बिरा बंद केले.
हम्म. जिरा
बटाटा गरम आहे हा.
ओ जाम गरम आहे.
थांब तुझ्या टाकलं कलर आहे ना म्हणून लावत कुठं गेला जिरा? वडे तर झालेत आता. हे पण मंदिरात गेलेले, यांनी जरा शूट केले, ते पण दाखवीन मी तुम्हाला किती गर्दी होती. मला पण काम होतं इकडे, जरा खाली पण साफ करायचं होतं म्हणून मी गेलेले आहे. बंदरावरच गेलेली मी, तिथून पाया पडून आली. आता वडे बनवून घेते मी संध्याकाळसाठी. आता हे टाकले, तुम्हाला दाखवते.
मला काढून घेऊ दे पहिला. हा तेल जास्त होईल. संध्याकाळी डोसे बनवायचे आहेत भगरचे आणि मूगडाळीचे. याच्यात दोन्ही पण याच्यात घेतलेलं, याच्यानं मोजून घेतलेलं मी. मूग डाळ आणि भगर सेम सेम घेतलेली दोन्ही. मग ते संध्याकाळपर्यंत होईल, ते फुगून जाईल ते. मग ते मिक्सरला करायचे. मग दाखवीन मी तुम्हाला संध्याकाळी. आता वडे बनवते.
काल्हेर कोलीवाड्यामध्ये बघा किती गर्दी आहे. मंदिरवरनं तर आता आलो आहे कोलीवाड्यात बघा काल्हेर किती गर्दी लांबच लाईन. कोलीवाली पण आहे.
डोसे डोसे.
जय भोले. जय
नट काढ
शंभू महाराज.
कोण घालू?
काल्हेर कोळीवाडा.
तर पूर्ण्याला आता मंदिरात इथे शंकराची मोठी मूर्ती आहे. इथे पण भरपूर गर्दी आहे आता. तुम्हाला दिसत असेल मोठी मूर्ती आहे. ओम नमः शिवाय. लाईन बघा किती आहे. जत्रासारखा छोटासा लहान मुलांना खेळणी आल्यात. लाईन पण भरपूर मोठी आहे. आम्हाला गावात जायचं आहे मंदिरात पाया पडायला पूर्ण्याच्या.
महाशिवरात्री गर्दी सगळीकडे गर्दी आहे आता. झालं पूर्ण्याला गर्दी बघा कशी. लाईन कमी आहे आता. काय झाले आता तर आम्ही शिंगा घेतल्या आता इथून. जत्राच भरली इथं तर भरपूर गर्दी आहे. आम्ही पुण्यातून निघालो, तिथं पण आरती भेटली आम्हाला. तर इथं बघा किती गर्दी आहे. आज शिवभक्तांची भरपूर गर्दी होती. आम्हाला वाटलं संध्याकाळी कमी असेल, पण आता पण भरपूर गर्दी होती तिथं. मी यांना बोललेली पण जाऊ तिथं, म्हणजे दरवर्षी जाते, जाऊ असं केलेलं. आता आम्ही पुण्यावरून आलो, आताच सव्वा आठ झाले. आता बघ ये बनवून घेते उपवासाला. मिक्सरला करते पटकन. उसळना चटणी बनवून घेते. भगरीचे डोसे बनवायचे आहेत उपवासाचे.
डोसा बनले आता.
तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.